महावितरणाचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर. महावितरण शाखा येरमाळा येथील उपअभियंता व कंत्राटदार यांच्या संगनमताने वडगाव येथे अनधिकृत डीपी बसवला असून पितळ उघडे पडताच कंत्राट कर्मचारी कामावरून निलंबित. चौकशी अंती कंत्राट कर्मचारी आजही कामावर असल्याचे निष्पन्न. कंत्राटी कर्मचारी डीपी बसवू शकतो काय? महावितरणाचा कारभार राम भरोसे.
नमस्कार मॅडम, अ, माझा पहिला प्रश्न तुम्हाला की गेल्या वर्षीच्या यात्रेत ग्रामसभा झाली, गेल्या वर्षीच्या यात्रेसाठी त्या ग्रामसभेत अ, ह्या स्ट्रीट लाईटसाठी सेपरेट डी पी मंजूर करण्यात आला, पण आता जवळपास अ, दोन महिन्यावर यात्रा आली, त्याचं काम अजूनही झालेलं दिसत नाही आणि रोडवरच्या स्ट्रीट लाईट अजूनही सुरू झालेल्या नाहीत. याबद्दल तुम्ही काय सांगाल?
मागच्या महिन्यात, मागच्या वर्षी जी मीटिंग झाली होती त्या मीटिंगमध्ये आपण कळवलं होतं की स्ट्रीट लाईटसाठी लोड बसणार नाही म्हणून, तरी आपण यात्रेपुरतं तात्पुरतं कनेक्शन देणार होतो. मग नंतर अजून एक मीटिंग झाली यावर्षी दोन हजार तेवीसला, मग तेव्हा कळवलं होतं की मेगा कंपनी करणार आहे म्हणून. मग मेगा कंपनीला आपण अंदाजपत्र दिलं आहे की एवढं एवढं बजेट लागणार आहे, त्याच्याप्रमाणे एस्टिमेट दिले सँक्शनसाठी, पण ते अजून त्यांच्याकडून काही आलेलं नाही आपल्याकडे असे.
पण जवळपास वर्षाचा कालावधी होत यायला, आता दुसरी यात्रा येते समोर,
हां, मग त्यांचं आपण म्हणजे आपल्याकडचं जे काम आहे ते केलं आहे आपण असं.
पण ह्यामुळे काय होईल, गावातील चोऱ्यांचं प्रमाण वाढायला लागलंय, नाहक नागरिकांना याचा त्रास व्हायला लागलाय.
हं, हं. हां, हां.
मग ह्याला संबंधित जिम्मेदार मेगा कंपनी का तुमचं डिपार्टमेंट किंवा तुम्ही?
नाही, आमचं डिपार्टमेंट नाही, आपण तर कळवलं आहे ना, लेखी पण कळवलं आहे की बाबा की आपल्याकडे लोड बसत नाही आणि मेगा कंपनीच करणार आहे ती हे, कारण आपण फक्त एस्टिमेट देऊ शकतो त्यांना, पण त्यांचं बजेट येणार, मग ते वर्क ऑर्डर निघणार, ते त्यांच्याकडची प्रोसिजर. यात्रेची मीटिंग झाली तेव्हापासून आम्ही फॉलोअप घेतो आहे. आता मी दोन वेळा त्यांना एस्टिमेट पाठवले, त्यांना खूप फोनवर बी कॉन्टॅक्ट केलेत, पण आता ती कसे प्रोसिजर आहे, मग ते फंड आल्यानंतरच ते काम होणार असं ते म्हणतायत मला.
स्टाफसाठी जे लागणारं साहित्य आहे, म्हणजे समजा फ्यूज गेले असेल किंवा काय समजा जी उपकरणं लागतात त्याच्यासाठी पैसे त्यासाठी
हां. हां हां. हां हां. पैसे नाही, आपण कसं कॉन्टॅक्ट गुत्तेदार गुत्तेदाराकडे दिलेलं आहे ना आपलं, मग आपण एस्टिमेट करून त्यांच्याकडून घेतो मटेरियल.
कसं मॅनेज करता तुम्ही ते? चा जर डी पी जळाला असेल तर डी पी मागितल्यानंतर तुम्ही लवकर देत नाहीत.
नाही नाही डिव्हिजनकडून येतात ना, आपल्याकडून नाही भेटत ते. नंबर असतं सिरियलप्रमाणे, नंबर लागल्यावरच डी पी भेटतो असं आहे.
त्या पानगावच्या काही लोकांच्या तक्रारी अशा आहेत की पहाटे पाच वाजता जी लाईट जाते ते दहा वाजेपर्यंत, म्हणजे दररोजचा आहे कालावधी.
मग त्याला त्या प्रोस हां, ते आपण लोड शेडिंग केलं आहे ना मग.
म्हणजे असं अनधिकृत आहे का ते, का अधिकृत आहे?
म्हणजे कसं आहे, आपली तेहतीस केवीची जी लाईन आहे ती सारखं रोज ब्रेकडाऊन होते.
बर,
मग ती मग रोज ब्रेकडाऊन झालं, पूर्ण सप्लाय दिवसभर बंद राहतो. मग तिथलं ज्या फिडरचा लोड जास्त आहे ते आपण सकाळी लोड शेडिंग करतो असं.
अधिकृत आहे का का अधिकृत आहे?
कुठले पण ट्रान्सफॉर्मर,
वडगावला जे बसवले ते,
कोणते पण, तिथं भरपूर आहेत.
म्हणजे मी काय म्हणतो, वडगावमध्ये चर्चा
अशी माहिती आहे की अनधिकृत ट्रान्सफॉर्मर तिथं चालू आहेत, मग ह्याचे ह्याची तुम्हाला काय
अनधिकृत, हा
मग माहिती आहे ना, मग ते आपण कट केलेत तात्काळ,
माहिती आहे का किंवा?
मग आत्ता ते चालू आहेत का बंद आहेत?
बंदच आहेत.
पण हे एम एस ई बी डिपार्टमेंटच्या परस्पर कसं काय झालं?
मग ते आता मला नाही, एकच होता, मला जेव्हा कळालं तेव्हा मी तात्काळ जाऊन कट केलं ते.
चालू होते, हा असं.
मग ते आता तिथला स्टाफ बी त्यात इन्व्हॉल्व असणार आहे मे बी, मग ते स्टाफला बी आपण काढून टाकले.
मग त्यावर तर तुम्ही काय कारवाई,
स्टाफला मी तिथलं काढून टाकलं मी असं.
म्हणजे परमनंट नव्हता का स्टाफ?
परमनंट नाही तो, तो आउटसोर्स म्हणून आहे, त्यांना मी काढून टाकलं आहे असं.
मग आता हे पानगावचं लोड शेडिंग आहे म्हणता का?
पानगाव हां, बाकी सगळ्या फक्त ये.
असं काय लेटर वगैरे म्हणजे अधिकृत काय आहे विषय का असं
म्हणजे आता आमच्या साहेबांनी सांगितलं लोड शेडिंग करा म्हणून आम्ही सगळीकडेच करतो असं.
म्हणजे लेखी सांगितलं का तोंडी सांगितलं?
लेखित सांगितलं का तोंडी सांगितलं?
तोंडीच तोंडीच.
त्या साहेबांचं नाव कळेल का आम्हाला?
नाही, आता शासन तर एक
त्या साहेबाला आम्ही म्हटलं की बाबा असं असं लोड बसत नाही, मग लोड शेडिंग केल्यावर आम्हाला करावंच लागतं.
काय नाव त्यांचं?
सय्यद साहेब आहेत.
सय्यद साहेब,
हम्म.
लाईफ स्टाफसाठी जे साहित्य येत आहे ते तुम्हाला जे कॉन्ट्रॅक्टदार आहेत ते तुम्हाला रक्कम देतात का डायरेक्ट
हम्म.
नाही नाही, यात्रा काळातल्या मेंटेनन्समध्ये जी मटेरियल येतो का तेच आम्ही थोडं थोडं करून आम्ही थोडं
लागणाऱ्या वस्तूवर पोच करतात?
हां, मग तेव्हाच येते आपल्याकडे.
थोडं इमर्जन्सीसाठी पुरवतो आम्ही.
पण ते संपल्यावर
समजा असं मागणी करतात ना मग.
तिथे डी पी बसले कसे काय तिथे, त्याला कारणीभूत कोण आहे?
मग तेच, मग ते त्या मग स्टाफ बी इन्व्हॉल्व असणार आहे ना त्यामध्ये, मग ते जे कळाल्यानंतर आपण ते स्टाफ बी काढून टाकलाय असं.
पण नुसती काढून टाकणे एवढी कारवाई नाही होणार.
नाही, पण तो स्टाफ हा परमनंट नाही ना मॅडम.
हां, मग मग परमनंट दिलाय ना मग आता तिथं.
तो तुम्ही म्हणताय ना असं, हां, म्हणजे हे सगळे साहित्य उपलब्ध करत असताना याला कोणतरी परमनंट व्यक्ती जबाबदार असतील ना त्या ठिकाणी, त्यांच्यावरती काय कारवाई झाली?
हम्म हम्म हम्म. म्हणजे आता त्या परमनंट माणसाला कसं झालं, सबस्टेशन येतं येडशी, मग तिथले ऑपरेटर ते वेगळे आहेत, मग आपल्याला तेवढं माहीत नसतं की परमिट कोणी दिलं काय दिलं आहे.
बरं.
मग तिथं जो आउटसोर्स आहे मग त्यालाच त्याच्याकडेच तोच बघायचा सगळं गाव, मग त्याला मी काढून टाकलं सध्या तरी असं.
बऱ्याच लाईनमॅनला समजा की वरती काय चढता येत नाही, पोलवरती चढता येत नाही, आणि त्यावेळेस त्यांनी काय असे काही समजा कामगार ठेवलेले, जर कदाचित हा कामगारच वरून पडला, त्याचं काही जीवाची कमी जास्त झाली, ह्याला जिम्मेवार कोण आहे?
हम्म हम्म. आपले जे परमनंट स्टाफ आहे ना त्याला आपण लेटर दिलेले आहेत की बाबा तुम्ही जरी पोलवर चढत नसाल, ज्याला चढवतायत ते काळजीपूर्वक चढा, नाही तर त्याला म्हणजे इंजिनियर तर जमीनदार राहत नाही, पण तिथला स्टाफच.
बरं, म्हणजे खातं त्याला कुठल्याही पद्धतीमध्ये हे करत नाही.
हं, तो जो स्टाफ आहे परमनंट त्याच्यावरच येणार ते सगळं असं.
हां हां.
हां.
कारण तोच चढवतोय ना त्या माणसाला असं आहे.
बरोबर.
हां, मग ते काम करून घेईपर्यंत ते व्यवस्थित त्यांनी काळजी घेतली पाहिजे.
जोडणीसाठी अर्ज करतो आणि अर्ज केल्यानंतर आपण त्यांना वायर वगैरे दुकानातून विकत आणायला सांगतो.
हां हां.
मग आपल्याला शासन वायर देत नाही का?
हां हां.
पोलपासून काही मीटरच्या अंतरात जे काही समजा आपल्या नियमात आहे.
ते आता बरेच वर्षापासून, पहिलं होतं एम एस सी बीकडे, पण आता नाही ते.
बरं.
मग तेच आपण कॉस्ट टाकत नाही डिमांडमध्ये. तसं ऑनलाईन तशी सतराशे, पण आपण ती मायनस करतो त्यातून.
अच्छा, हां हां.
सर्व्हिस टॅक्स चारशे रुपये घ्यायला
हां, कारण मग तसं डिमांड आपलं तर दोन हजार आहे, पण ती सर्व्हिसवर देत नसल्यामुळे म्हणजे टोटल चार हजार होते. जर देत असलो तर चार हजार निघते असे.
समजा ह्या वायरचं आपण अधिकृत बिल आणलं आणि ते तुमच्यापाशी जमा केलं, तर तशी तरतूद आहे का ते पैसे वापस मिळण्याची? असं काही कायद्यामध्ये तरतूद आहे का आपल्या एम एस सी बीच्या अंतर्गत?
म्हणजे काय म्हणलात तुम्ही?
की समजा की एखाद्या एक मिनिट, एक एखाद्या व्यक्तीने समजा वायर वगैरे खरेदी केलं,
ते पैसेच आपण.
हां हां.
त्याचं जे ओरिजिनल बिल आहे ते आणलं आणि ते पैसे वापस मिळवण्यासाठी आपल्या ऑफिसकडून अशी काही हां हां हां
वायरचे पैसे नाही नाही, ते आपण डिमांडमध्येच लावत नाही ना, मग त्याचं आणि ह्याचं काही संबंध नाही असं.
म्हणजे शासनाकडून असं कुठलंही वायर आपल्या इथं उपलब्ध होत नाही.
पहिलं व्हायचं पण आता बंद झालं.
पण आत्ता म्हणजे किती वर्षापासून झालं असं अंदाजे सांगू शकाल का आपण?
त्याला आता बरेच पाच सहा वर्ष झाले असणार आहे. म्हणजे तर मी आल्यापासून तर नाही आहे.
नाही.
हां, मग आधी कसं आता आम्हीच नव्हतो डिपार्टमेंटला असं. म्हणजे आम्ही सिनियरला विचारलं, ते म्हणे तर बरेच वर्ष झालं बंदच झालं आहे. मग आपण ते चार्जेस त्याच्यामध्ये लावत नाही डिमांडमध्ये.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन जरूर प्रेस करें।